सोमवार दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मौजे आखेगाव येथील तळे ससाने वस्ती येथील रस्त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर माननीय उपविभागीय अधिकारी पाथर्डी तहसीलदार साहेब शेवगाव माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शेवगाव माननीय पोलीस निरीक्षक शेवगाव यांना प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या उपस्थितीत लेखी निवेदन देण्यात आले मौजे आखेगाव येथील तळे ससाने वस्ती येथे जाणे येण्याकरिता रस्ता अतिशय अपघाती झाला आहे मोठमोठे खड्डे झाल्याने या खड्ड्यांमध्ये पाणी साचते त्याच कारणामुळे रहिवाशांना शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना वयस्कर व्यक्तींना जीव मोठीत धरून चालावे लागते कधीही कोणतीही हो अप्रिय घटना घडू शकते याबाबत तेथील दलित कुटुंबांनी अनेक वेळा लेखी व तोंडी तक्रारी ग्रामसेवकांकडे केल्या आहेत परंतु त्यांची कोणतीही दखल घेतली जात नाही सदरचा रस्ता त्वरित दुरुस्त करून मिळावा अन्यथा मौजे आखेगाव येथील तळेससाने वस्ती येथील रस्त रहिवासी तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी हे प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वात शुक्रवार दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी मौजे आखेगाव तळेससाने वस्ती येथे तीव्र आंदोलन उपोषण करतील असा इशारा देण्यात आला आहे याप्रसंगी प्राध्यापक किसन चव्हाण यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या यावेळी शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई जिल्हा संघटक रवींद्र निळ राहुल ससाने भानुदास खरचन अरुण खरचन विनोद तांबे पोपट ससाने शांतवन ससाने शेख सलीम जिलानी प्रमोद ससाने जवान खरचन रमेश ससाने रमेश ससाने व इतर सामाजिक कार्यकर्ते पदाधिकारी तसेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील वाड़गा, तळे वस्ती म्हणजे ससाने वस्ती हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी आज त्या वस्तीवरील जे अनुसूचित जाती म्हणजे बौद्ध समाजातले जे काही बांधव आहेत त्या बांधवांनी वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली मान्य विकास अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे तर या वस्तीवरती ऐंशी ते जवळपास शंभर बौद्ध समाजातली कुटुंबे अनेक वर्षापासून राहतात परंतु त्या वस्तीवरती जाण्यासाठी काही रस्त्याचा भाग दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत झालेला आहे पुढचाही काही भाग दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत झालेला आहे आणि मधला जो काही ठराविक एक रस्ता आहे त्या रस्त्यावरती मात्र अद्याप ग्रामपंचायतीने कोणतंही काम केलेलं नाही पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसामुळं तिथं चिखल साचलेला आहे गुडघेकली पाणी आहे त्यामुळं त्या वस्तीवरील लोकांना मुलांना महिलांना वृद्धांना दवाखान्यासाठी दवाखान्यात जाण्यासाठी गावात जाण्यासाठी बाजार हाटासाठी जाण्यासाठी बिलकुल जाता येत नाही आणि म्हणून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या वस्तीवरील ग्रामस्थांची गैरसोय झालेली आहे वारंवार ग्रामसेवक असेल सरपंच असेल यांच्याकडे मागणी करू नये संबंधित ग्रामपंचायतनं एकही मुरमाचा खडा तिथं टाकलेला नाही एवढी मोठी लोकवस्ती आहे दलित वस्ती घोषित आहे तिथं पिण्याच्या पाण्याची टाकी झालेली आहे आणि त्याचप्रमाणे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गतले जे काही विकासात्मक काम आहे तेही त्या वस्तीवरती झाले आहेत परंतु जो काही दोन तीनशे मीटरचा जो रस्ता आहे तो मात्र जाणीवपूर्वक तसाच ठेवलेला आहे याच्या पाठीमागचा हेतू कदाचित असाय असू शकतो की या लोकांना त्रास देण्याचा उद्देश असू शकतो आणि म्हणून आज आम्ही गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की चार दिवसामध्ये त्या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तिथं ग्रामपंचायतच्या अंतर्गत जर मुरूम टाकून तो दुरुस्त झाला नाही किंवा तातडीने प्रस्ताव पाठवून दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गतला निधी तिथे टाकावा आणि त्या रस्त्याचं काम करावं आणि आता शुक्रवारी चार तारखेला त्या वस्तीवरचे सगळे ग्रामस्थ त्याच वस्तीवरती प्राणांतिक उपोषणाला बसणार आहे अधिकारी तिथे येतील कसं यायचं ते अधिकाऱ्यांनी ठरवायचं चिखल तुडवत यायचं पाण्यात यायचं पायप यायचं हेलिकॉप्टरने यायचं विमान्यायचं अधिकाऱ्यांनी ठरवावं आज आम्ही निवेदन दिले चार तारखेला त्या वस्तीवरती आमचं प्राणांतिक कुपोषण वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे कार्यकर्ते पदाधिकारी करणार वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आगे बढ़ो हम तुम्हारे साथ जवान सर तुम आगे बढो हम तुम्हारे साथ मला न्याय